काय आपला तलाव आहे, त्या तलावामध्ये सेन्सरच्या माध्यमातून पाण्याची क्वालिटी आपल्याला समजते. आज आपण बघा, आपल्याला होणाऱ्या रोगांपैकी 90% रोग हे पाण्यामुळे आहे. आत्ताच मला भटनागरजी सांगत होते, त्यांनी ज्यावेळेस आपल्या पाण्याची क्वालिटी चेक केली तर ती जी डेंजर लेवल आहे त्याच्या खाली आहे, म्हणजे डेंजर लेवलला गेलेली नाही, पण कधी डेंजर लेवलकडे जाऊ शकते अशा प्रकारची ती क्वालिटी आहे. पण थोडेसे उपाययोजना केल्या तर ती क्वालिटी एकदम सुधरेल आणि ती सुधारली तर आपल्या मुलांना आपल्याला कोणालाही रोगराईचा त्या ठिकाणी सामना करावा लागणार नाही. याला पैसे लागत नाहीत, याला फक्त कार्यपद्धती लागते, याला माहिती लागते. ती कार्यपद्धती आणि माहिती आता तुमच्याकडे या स्मार्ट विलेजच्या माध्यमातून या ठिकाणी उपलब्ध आहे. आज आपण पाहतो लाइटिंग असेल, आता स्मार्ट लाइटिंग झालं आहे, ज्याच्यामुळे जिथे आवश्यकता नाही तिथला लाईट बंद असेल, माणूस गेला तर लाईट सुरू होईल, त्यामुळे अंधारही राहणार नाही. आणि त्याचसोबत आपलं विजेचं जे बिल आहे किंवा ग्रामपंचायतला जे काही वीज बिल भरावं लागतं ते देखील आपलं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कमी होणार आहे. यासोबत CCTV लागलेले आहेत, स्मार्ट सर्व्हेलन्स चाललेला आहे. त्या माध्यमातनं आपल्याकडे जर एखादी आपत्ती येणार असेल तर ती आपत्ती देखील आपल्याला मोठ्या प्रमाणात या ठिकाणी समजणार आहे. आता आपली शाळा असेल, अंगणवाडी असेल, या ठिकाणी आपण हे स्मार्ट इंटरव्हेन्शन केलं आहे. आता आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा उपयोग करून किंवा स्मार्ट शाळेचा उपयोग करून देशातल्या कुठल्याही शाळेत, म्हणजे अगदी अंबानींच्या शाळेमध्ये जे शिकवलं जातं तेही सातनवरीच्या शाळेत आपल्याला शिकवता येऊ शकेल, अशा प्रकारची व्यवस्था आता सातनवरीच्या शाळेमध्ये आपण करतो. त्यामुळे आमच्या मुलांना जे वैश्विक ज्ञान द्यायचं आहे ते ज्ञान आता आमच्या शाळेमध्ये.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.